आज समृद्धीवर पुन्हा एक अपघात, 3 ठार तर 2 जखमी. काल एका खासगी बस व ST बसचा झाला होता अपघात. BULDHANA जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर अनियंत्रित व भरधाव वाहन चालवल्यामुळे अपघाताचे सत्र सतत सुरू असते. अनेक उपाययोजना करून देखील पाहिजे तसा प्रतिसाद वाहन चालकांकडून मिळत नसून प्रशासनाने घालून दिलेले नियम पाळत नसल्याने असे अनेक अपघात समोर येतात. असाच एक अपघात आज 5 मेच्या सकाळी समृद्धी महामार्गावर घडला. जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉरवरील चॅनल क्रमांक 304 जवळ एका कारला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. मुकेश अनुजराम मेहेर, लताबाई पुरुषोत्तम मेहेर, आत्मजा मुनोरबॉद अशी मृतकांची नावे आहेत. तर अपघातात 2 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृतक आणि जखमी छत्तीसगड येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध घेतला जात आहे. विकासाचा मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील अपघातांच्या घटना काही थांबण्याचं नाव घेत नाहीत. समृद्धी महामार्ग प्रवाशांसाठी कर्दनकाळ ठरत असल्याचं समोर येत आहे. महामार्गावर होणाऱ्या भीषण अपघातांच्या घटनांनी आतापर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. अपघातांच्या मालिकेनंतर समृद्धीवर प्रवास करायचा की नाही असा प्रश्न आता पडत आहे. काल देखील एका खासगी बस व ST बसमध्ये झालेल्या अपघातात एक महिला ठार तर 25 जण जखमी झाल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच हा अपघात झाला.